मित्रांनो, सध्या सर्वाधिक जर राज्यात आणि देशात फसवणूक होत असेल तर ती सध्या विवाहाच्या नावाने होते आहे आणि त्यातल्या त्यात गरीब घरच्या मुली आणि अनाथ आश्रमातील मुलींच्या नावाने सर्वाधिक फसवणूक ही राज्यात होते आहे. ही एक नवीन आकडेवारी सरकारच्या नोंदीनुसार आणि ऑफलाईन सुद्धा ही एक गंभीर वास्तव आहे. अनाथ आश्रमातील मुली संदर्भात आम्हाला दिवसभरात अनेक फोन येत असतात आणि त्याबद्दलची प्रक्रिया ते विचारत असतात किंवा अनाथ आश्रमातील मुलींच्या स्थळाविषयी किंवा आम्हाला ती स्थळं सुचवा अशी मागणी आम्हाला सातत्यानं फोनमधून करत असतात. आम्ही काही पूर्ण वेळ ही विवाह संस्था चालवत नाही. आम्ही आमचे स्वतःचे कामं सांभाळून या छोटासा वेळ या कामासाठी देत असतो आणि हे करत असताना लोकांना कुठेतरी एक आशावाद लागतो की एखादी अनाथ आश्रमातील मुलगी आम्हाला मिळेल. त्याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा नव्याने घेणार आहोत. यापूर्वी आम्ही या विषयाला हात घालणारे अनेक विषय बनवलेले आहेत. मात्र आपल्या सवय अशा झालेल्या आहेत की आपण रील्ससाठी भरपूर वेळ देतो, मात्र जी काही गोष्ट एखादी महत्त्वाची आपल्या कामाची असेल तर तिच्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो आणि मग लोकांना कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला वेळ असतो की तुम्ही रिकामी बडबड जास्त लावता, मुद्द्याचं बोलत ना, स्थळाची माहिती देत ना, अनाथ आश्रमाचे पत्ते आणि फोन नंबर देत ना. त्या येड्या भैताल बँडलना हे माहीत नसतं की युट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्स काय असतात, सोशल मीडियाच्या कम्युनिटी गाईडलाईन्स काय असतात, याबाबतचे नियम काय असतात. त्या सगळ्या गोष्टी आपण बाष्टात गुंडाळतो आणि नको त्या अपेक्षा दुसऱ्याकडून किंवा दुसऱ्याच्या कार्यपद्धतीमध्ये इंटरफेअर करण्याची आपल्याला एक घाणेरडी सवय लागलेली आहे. तर असो, तो विषय वेगळा आहे. पहिली गोष्ट, अनाथ आश्रमातील मुलींसोबत आपण लग्न करण्याचा विचार करतोय ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे. मात्र अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करायचं का हा एक प्रश्न आहे की आपल्यातील सामाजिक जबाबदारीचा किंवा उत्तरदायित्वाचा एक भाग आहे. म्हणजे आपण अनाथ आश्रमातील मुलींसोबत ज्यावेळेस लग्न करण्याचा विचार करतो तर ही गोष्ट एक त्या अनाथ मुलीचं भलं करण्यासाठी एक सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेने आपण तिचा स्वीकार करण्यासाठी पुढाकार घेत असू तर ही एक अतिशय चांगली बाब आहे, एक अतिशय पुण्याची बाब आहे. मात्र आपल्याला समाजामध्ये आता मुली मिळत नाहीत म्हणून आपण त्या अनाथ मुलीवर उपकार करण्यासाठी जर आपण एक लग्नाची गरज म्हणून त्या अनाथ मुलींचा शोध घेत असाल तर तुमच्यासारखा लुचाड माणूस नाही. कारण तुम्ही इथंही तुमचा स्वार्थीपणा दाखवताय. कारण तुम्ही ज्यावेळेस म्हणता की एखाद्या, आम्हाला फोनमध्ये बरेच जण म्हणतात की त्या अनाथ मुलीचं भलं होऊन जाईल, तुम्ही भलं करणारे कोण? 20 वर्षापूर्वी ज्यावेळेस तिच्या आई वडिलांनी, म्हणजे पहिल्यांदा ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की अनाथ किती प्रकारचे असतात, की अनाथ हे साधारणतः ढोबळमानाने 2-3 प्रकारचे असतात की एखादा मुलगा किंवा मुलगी जिचे आई वडील एखाद्या अपघातामध्ये गेले किंवा एखाद्या आपत्तीमध्ये गेले किंवा ज्याला कुणाला आई वडीलच नाहीत किंवा माहितीच नाही की आपले आई वडील कोण आहेत, रस्त्यानं ते भटकंती करतायत आणि अशांचा कोणीतरी एखादी उत्तरदायित्वाच्या हिशोबाने सांभाळ करणारी एखादी संस्था पुढाकार घेत असेल तर त्याला आपण अनाथ असं नामकरण देतो की ज्याला नात्याचं गोत्याचं आई वडील असं कोणीच नाही, की बेवारस असलेली मुलं मुली आपण त्यांना अनाथ म्हणून संबोधतो. दुसरीकडे कुठेतरी एखाद्या अनैतिक कृतीतून एखादं मूल जन्माला आलं आणि त्याला बेवारसपणे आपण रस्त्यावर सोडलं, फेकलं आणि अशा मुलांचा सांभाळ करणारे कोणतरी पुण्य दाते माणसं असतात, ती त्या मुला मुलींचा सांभाळ करतात.
तर ती त्यालाही आपण अनाथ म्हणून नामकरण करतो. पण आपण आता जर त्यांच्यावर उपकाराची भाषा बोलत असू तर 20 वर्षापूर्वी किंवा 18 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी ज्यावेळेस ही मुलं अशी बेवारसपणे रस्त्यावर फिरत होती किंवा अनाथ म्हणून गणली जात होती, तर त्यावेळेस आपली उत्तरदायित्वाची भावना कुठे गेली किंवा आपण त्या एखाद्या अनाथ संस्थेला आपण कुठेतरी मदतीचा हात दिला का? इकडे सप्त्यासाठी आपण सरळ हाताने मदत करतो, मात्र एखादा आपण असा आयुष्यामध्ये शोध घेतला का की इथं रस्त्यावर फिरणारा एखादा भिकारी आहे, त्याच्यासाठी आपण 10-20 रुपये दिले किंवा रेल्वे स्टेशनला, बस स्टँडवर, इकडे तिकडे इतर सर्वत्र आपल्याला अशी भरपूर लोक दिसतात की ज्यांना आपण मदत करू शकतो, मात्र तिथं आपण मदतीसाठी आखडता हात घेतो. भिकारी दारात आला त्याला आपण अर्वाच्य बोलून हकलून लावतो आणि इथे मात्र आपण परोपकाराची भाषा करतो. असो, तो विषय वेगळा. मात्र अनाथ मुलीसोबत आता लग्न करण्याची नेमकी प्रक्रिया काय असते याबाबत आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊ. समाजामध्ये मुलींच्या कमतरतेमुळे काही जण अनाथ मुलींवर उपकार करत असल्याचा दिखावा करत असल्याचं अनेकदा पाहायला मिळतं. लग्न म्हणजे फक्त समाजाला दाखवण्यासाठी उपकार आहे का, की ही दोन कुटुंबातील एक जडणघडण आहे? एकीकडे आपण विवाह म्हणजे संस्कार हे सांगत फिरतो आणि दुसरीकडे त्या लग्नामध्ये आपण व्यवहार आणतो, सौदेबाजी आणतो, त्याचा बाजार आपण भरवतो. नको त्या उपद्व्यापावर या विवाह संस्थेमध्ये घुसडलेले आहेत आणि विवाह संस्थेची जेवढी वाट लावता येईल तेवढी आपण अलीकडच्या काळामध्ये लावलेली आहे. नव्या नव्या गोष्टींचे पायंडे आपण या विवाह संस्थेमध्ये रुजवलेले आहेत आणि लग्नाच्या टायमाला माईक घेऊन मात्र आपण बोंबलत फिरतो की विवाह हा संस्कार आहे, दोन मनांचं मिलन आहे, दोन कुटुंबाचं मिलन आहे. मात्र दोन कुटुंब आपण कशी मातीत घालता येतील याची पूर्ण नियोजनबद्ध आपण एक बांधणी केलेली असते की नको ते अट्टहास, नको ते उपद्व्याप आपण या लग्नाच्या माध्यमातून आतापर्यंत करत आलेलो आहोत. अनाथ मुली म्हणजे फक्त अनाथालयात राहणाऱ्या मुली नाहीत, तर त्या समाजाचाच एक भाग आहेत. त्यांना शिक्षण, प्रेम, योग्य माहिती, मार्गदर्शन हे मिळवून देण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी असते आणि अशा स्थितीमध्ये ती एक आपलीच उत्तरदायित्वाची भूमिका म्हणून आपण त्या मुलींना स्वीकारणं किंवा त्या मुलांना स्वीकारणं. मग आपण फक्त मुलींची मागणी करतो, मग अनाथ आश्रमामध्ये मुलं नसतात का, हा प्रश्न आपण कधी विचारत नाही आणि मग त्या मुलाचं आपण कुठेतरी उत्तरदायित्वही स्वीकारलं पाहिजे ही गोष्ट आपण कधी मनातच आणत नाही. तर असो, अशा स्थितीमध्ये आपण जर लग्नासाठी मुली मिळत नाहीत आणि मग त्याच्या बदल्यात एखादी अनाथ मुलगी जर आपल्याला विवाहासाठी मिळत असेल आणि हा विचार जर आपण करत असेल तर एक नवा पायंडा निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करत असतो, एक चांगली गोष्ट आहे. मात्र त्याच्यासाठी जी काही प्रक्रिया आहे तर या प्रक्रियेबाबत आम्ही अनेक व्हिडिओ याबाबत बनवलेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अनाथ आश्रमांची जी काही अधिकृत माहिती मिळते तर ती शासनाच्या महिला आणि बालकल्याण विभागाकडेच मिळते. अशी कुणालाही माहिती देण्याची त्याबाबतची परवानगी नसते. अनाथ आश्रमावर जे काही नियंत्रण असतं तर ते मग समाज कल्याण असेल, महिला बालकल्याण असेल, शासन असेल, कोर्ट असेल, या सगळ्या गोष्टींचं नियंत्रण त्याच्यावर असतं. दुसरी गोष्ट, प्रत्येक अनाथ आश्रमाचा एक वेगळा स्वतंत्र व्यवस्थापन असतं, त्याचा बायलॉज असतो, त्यांचे नियम असतात, त्यांची एक कार्यपद्धती असते आणि ती कार्यपद्धती बदलण्याचा अधिकार हा त्या अनाथ आश्रमांच्या मॅनेजमेंटला असतो, त्यांच्या त्या पदाधिकाऱ्यांना असतो, त्यांच्या अध्यक्ष, सचिव जे काय असेल त्यांची मॅनेजमेंट बॉडी त्या लोकांना असतो आणि हीच लोकं त्याबाबतचा निर्णय घेतात. त्याच्यानंतर जे काही त्यांच्यावर निगराणी ठेवणारं, निर्देश देणारं जे काही सरकारी कार्यालय असेल, मग महिला बालकल्याण असेल किंवा अजून कोणतं असेल, तर ते त्या त्यांच्या ज्या कार्यपद्धती आहेत त्या कार्यपद्धतीवर लक्ष ठेवण्याचं ते डिपार्टमेंट काम करत असतं. आणि अशा स्थितीमध्ये एखादी मुलगी ज्यावेळेस सज्ञान होते, 20 वर्षाची होते, तर त्यावेळेस तिच्या पहिल्यांदा लग्नाबाबत ज्यावेळेस विचार होतो तर तिचं भावनिक मत पहिल्यांदा घेतलं जातं, तिच्या अपेक्षा तिथं नोंदवल्या जातात आणि मग हे झाल्याच्यानंतर तिची लग्नाबाबतची प्रक्रिया सुरू होते. असं कुठल्याही एखाद्या मुलीचा लगेच लग्नाला आली म्हणजे बायोडाटा बनवला आणि आमच्याकडे अनाथ आश्रमातील मुलींचा मेळावा ठरलेला आहे, तुम्हाला 5,000 रुपये 7,000 रुपयाची गेटपास फाडावी लागेल, लगेच वरती शासनाचा लोगो लावला, हे सगळे चोट्टे फसवणूक करणारे आहेत. या गोष्टींपासून आपण सावध राहिलं पाहिजे, त्यांच्याविषयी तक्रार केली पाहिजे, सोशल मीडियावर त्यांचे रिपोर्ट केले पाहिजेत, फेसबुकला असेल तर फेसबुकला रिपोर्ट केला पाहिजे, व्हॉट्सअपला असेल तर व्हॉट्सअपला रिपोर्ट केला पाहिजे, अजून कुठला सोशल मीडिया असेल, युट्यूब असेल, तशी माहिती देत असेल तर त्याच्यात रिपोर्टचं बटन आपण दाबलं पाहिजे. सायबर पोलिसांकडे तक्रार केली पाहिजे, ते तक्रार घेत नसतील तर मेलद्वारे तक्रार केली पाहिजे. या फसवणुकीपासून आपण स्वतः आणि इतरांना सुद्धा सावध केलं पाहिजे, हे आमचं वारंवार आव्हान असतं. दुसरीकडे त्यांच्या बायलॉजनुसार जर त्यांनी एखाद्या गोष्टीचा नियम ठरवला असेल किंवा आता आपल्याला या मुलीचं लग्न करायचं, तर ती त्यांची एक प्रक्रिया असते की त्यांच्यासाठी मग ते रीतसर अर्ज मागवले जातात. ते अर्ज मागवल्याच्या नंतर मग त्याच्यानंतर सगळ्या गोष्टीची ही पडताळणी केली जाते की त्या मुलाची सामाजिक पत, प्रतिष्ठा, त्याच्या कौटुंबिक पार्श्वभूमी, त्याचं उत्पन्नाचं साधन, ते गाव, ते त्या गावचं कुटुंब आणि गावातील इतर लोक त्या मुलींचा व्यवस्थित सांभाळ करतील का, स्वीकारतील का, गुप्तपणे या सगळ्या चौकशा केल्या जातात. त्याच्यानंतरच ही विवाहाची संमती दिली जाते. असे अभावानच क्वचित विवाह होतात आणि अनाथ आश्रमामध्ये मुलींची संख्या कमी आहे, म्हणजे क्वचित अशा मुली नाहीच आहेत आणि ज्या असतील तर तिथे फक्त सरळ तुम्हाला प्रवेश करून किंवा त्या ठिकाणी जाऊनच त्याची माहिती घ्यावी लागते. अशी सोशल मीडियावर कुठलीही त्यांची माहिती प्रसिद्ध करता येत नाही आणि जर कोणी करत असेल तर ती एक फसवणुकीच्या उद्देशानं आहे, त्याची सरळ सरळ तक्रार करावी किंवा आम्हाला कळवा, आम्ही त्याची तक्रार करू. आणि अशा गोष्टीपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि तुम्ही जर मुली मिळत नाहीत म्हणून अनाथ मुलींचा स्वीकार करू हा विचार करून असाल तर हा नाद सोडून द्या. फसवणुकीपलीकडे तुम्हाला काही यातून मिळणार नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.